नमस्कार, मी राजेंद्र तिडके. झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पोलिसांनी परवानगी नाकारली. कायदा सुव्यवस्थेचे दिले कारण. अंतरवालीतील ग्रामस्थांचाही होता विरोध. मिटने वाला मैं नाम नहीं, तुम मुझको कब तक रोकोगे. संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये एकनाथ शिंदेंची शेरेबाजी. अजित पवारांनाही मानाचे स्थान. वाजपेयी, बाळासाहेब ठाकरे यांनी रोवलेल्या बीजांचा आज वटवृक्ष झाला. एनडीएच्या बैठकीत नरेंद्र मोदींनी काढली आठवण. राजीनामा देण्यावर देवेंद्र फडणवीस ठाम. अमित शहांची दुसऱ्यांदा भेट. उपमुख्यमंत्री पदासाठी गिरीश महाजन यांच्या नावाची चर्चा. अजित पवार गटाचे एकोणीस आमदार संपर्कात, त्यांना पंधरा दिवसात निर्णय घ्यावा लागणार. शरद पवार गटाच्या रोहित पवार यांचा अल्टिमेटम. जनाब मोहम्मद दुकानों में नहीं मिलती, टकटक दिलेल्या वचनांचा कटाकट तुटण्याचा आवाज येतोय. चित्रा वाघ यांचा काँग्रेसवर निशाणा. नितीश कुमार, चंद्राबाबू उद्या आमच्यासोबत येतील, मोदींना सरकार चालवताना नाकी नऊ येणार, संजय राऊत यांचा दावा. काँग्रेसकडून विशाल पाटलांचा सत्कार. अपक्ष लढूनही पक्षाच्या कार्यक्रमाला हजेरी. सांगलीवरून महाविकास आघाडीमध्ये मिठाचा खडा पडण्याची शक्यता. आणि मोदींची एनडीएच्या नेतेपदी निवड. सरकार स्थापनेसाठी राष्ट्रपतींचे मोदींना निमंत्रण. नऊ जूनला शपथविधी. मोदी म्हणाले, अठरावी लोकसभा नवीन ऊर्जा आणि काहीतरी नवीन करणारी असेल. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीडच्या राज्यभर गाजलेल्या कोट्यावधी रुपयांच्या ज्ञानराधा मल्टीस्टेट घोटाळ्याप्रकरणी तिरुमला उद्योग समूहाचे सर्वेसर्वा सुरेश कुटे आणि त्यांच्या पत्नी अर्चना कुटे, संचालक आशिष पाटोदेकर यांना बीड पोलिसांनी शुक्रवारी पहाटे पुण्यातील हिंजवडी येथील राहत्या घरातून ताब्यात घेतले. त्यानंतर आज दुपारी तीन वाजता बीड जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात त्यांना आणण्यात आले. त्यांना उद्या माजलगाव न्यायालयात सादर करण्यात येणार असल्याचे पोलिसांनी सांगितले. दरम्यान आज सायंकाळी पाच वाजेपर्यंत आवश्यक ती कागदपत्रे आणि पुरावे सादर करण्याची डेडलाईन सुरेश कुटे यांना देण्यात आली होती. ठेवीदारांना ते पैसे कसे देणार या संदर्भात कुटे यांना पोलिसांना पुरावे सादर करावे लागणार आहेत. कुटे यांनी पोलिसांना गॅरंटर दिला तर त्यांची व संचालक मंडळाची सुटका होऊ शकते, असे पोलीस अधीक्षकांनी सांगितले. सुरेश कुटे यांच्यावर बीड जिल्ह्यात ज्ञानराधाच्या ठेवीदारांची फसवणूक केल्याप्रकरणी एकूण अकरा गुन्हे दाखल झालेले असून या प्रकरणाचा तपास आता एस I टीकडे देण्यात आलेला असल्याचे समजते. आज शुक्रवार दिनांक सात जून रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास गेवराई तालुक्यातील तळणेवाडी येथील साई ॲक्वा यांच्या मालकीचा छोटा हत्ती पिकअप रिक्षा नेहमीप्रमाणे फिल्टर पाणी घेऊन गेलेला. परत येत असताना बेलगाव नजीक येताच सदरी रिक्षाला शेवगाव उमापूरकडून येणाऱ्या भरधाव भरलेल्या हायवाने जोराची धडक झाल्याने या पिकअपमधील लक्ष्मण सगळे वय एकवीस वर्ष गणेश महादेव मोहिते वय वीस वर्षे आणि शरद नारायण मोहिते वय सोळा वर्षे, तिघेही राहणार तळणेवाडी, तालुका गेवराई हे जखमी झाले आहेत. घटना घडताच हायवा चालक फरार झाला असून याबाबत अजूनपर्यंत पोलिसात कसलाही गुन्हा दाखल झाला नसून यात पिकअपचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. घटनेची माहिती उमापूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या एकशे आठ रुग्णवाहिकेला मिळताच अनुभवी चालक पाखरे यांनी घटनास्थळी हजर होऊन जखमींना तात्काळ उपचारासाठी बीड येथे रुग्णालयात दाखल केले. झुंजार नेता लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई. केज शहरातील माजी मंत्री अशोकराव पाटील यांच्या माऊली विद्यापीठ संचलित रामराव पाटील माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री धनराज सखाराम सोनवणे राहणार आनंदगाव सारणी यांनी एका विद्यार्थ्याला दाखल्याची दुसरी प्रत देण्यासाठी तीन हजार रुपयाच्या लाचेची मागणी केली होती. सदरील विद्यार्थ्याला लाच देण्याची इच्छा नसल्याने त्या विद्यार्थ्याने बीड लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. बीड एसीबीने सापळा लावल्यानंतर तीन हजार रुपयाची लाच स्वीकारत असताना सदरील मुख्याध्यापकास आज रंगेहात पकडण्यात आले. या कारवाईने बीड जिल्ह्यातील शैक्षणिक क्षेत्रात खळबळ उडाली असून लाचखोरीच्या घटना सातत्याने घडत असल्याने बीड जिल्ह्यातील लाचखोरी चव्हाट्यावर आली आहे. ही कारवाई बीड एसीबीचे पोलीस उपाधीक्षक शंकर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शेख युनुस, श्रीराम गिराम आदींनी केली. काल गुरुवार दिनांक सहा जून रोजी गेवराई तालुक्यातील गोविंदवाडी शिवारातील पालख्या डोंगरावरील टेंभी तांडा येथील पवनचक्की कोसळल्याने बीड तालुक्यातील बालाघाटवरील पवनचक्की कंपन्यांच्या मनमानी कारभाराला वैतागलेले महाजनवाडीकर हे दहशतीखाली असून महाजनवाडी येथील पवनचक्की प्रकल्पाच्या अपघात प्रवण क्षेत्रात असलेल्या ग्रामस्थांनी बीडचे जिल्हाधिकारी व न्यायालयात दाद मागितल्यानंतर अखेर रस्त्यावर उतरून लढाई लढण्याचे ठरवले असून लवकरच रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. दरम्यान बीड जिल्ह्यातील पवनचक्की कंपन्यांकडून अज्ञानी शेतकऱ्यांची दिशाभूल आणि आर्थिक लुबाडणूक होत असून जिल्हा प्रशासनाला लेखी तक्रारीनंतर सुद्धा शेतकऱ्यांना न्याय देण्याऐवजी महसूल आणि पोलीस प्रशासन पवनचक्की कंपन्यांचीच पाठराखण करत पुढाऱ्यांच्या सांगण्यावरून पीडित शेतकऱ्यांना धमकावण्याचे प्रकार घडत असून पवनचक्की कंपन्यांच्या मनमानी कारभाराविरोधात लवकरच मांजरसुंबा ते पाटोदा राष्ट्रीय महामार्गावर महाजनवाडी फाट्यावर भव्य रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी दिली. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील केहाळ तांडा शिवारात शुक्रवार दिनांक सात जून रोजी पहाटेच्या सुमारास बिबट्याने केलेल्या हल्ल्यात एक दूध विक्रेता शेतकरी जखमी झाला.
महामार्गावरील केहाळ तांडा येथील शेषराव सखाराम जाधव हे आपल्या शेतावर निघाले होते. पाऊस पडल्याने चिखल झाल्याने मोटारसायकल बाजूला ठेवून ते दुधाच्या कॅन घेऊन पायीच शेतात निघाले. तेव्हा अचानक समोरून प्रगटलेल्या बिबट्याने जाधव यांच्या अंगावर झेप मारली. त्यात ते खाली कोसळले. सुदैवाने क्षणार्धात तो बिबट्या तिथून शांतपणे पुढे सरकला. तेव्हा शेषराव जाधव यांच्या जीवात जीव आला. दरम्यान या घटनेचे वृत्त कळाल्याबरोबर केहाळ तांडा येथील ग्रामस्थांनी वन विभागाचे कार्यालय गाठून संबंधित बिबट्यास ताब्यात घेण्यासंदर्भात कारवाई करावी व भयभीत ग्रामस्थांची त्यातून सुटका करावी अशी अपेक्षा व्यक्त केली. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.